शिवालयाच्या इमारतीत जिथे सर्व पक्षीय नेते दाखल होतील त्याच ठिकाणी आपले प्रतिनिधी गिरीश कांबळे सध्या उपस्थित आहेत. मी गिरीश कांबळे यांनाच प्रश्न विचारेन. गिरीश, काय सांगाल, सध्या Raj Thackeray, Uddhav Thackeray तिथे येण्यासाठी रवाना झालेले आहेत, तिथली आत्ताची स्थिती काय?
सर्वपक्षीय शिष्टमंडळ आज राज्य राज्य मुख्य निवडणूक अधिकारी चोकलिंगम यांची भेट घेणार आहे आणि त्यासाठी आता Uddhav Thackeray, Raj Thackeray निघालेले आहेत. सर्वप्रथम हे सर्वच नेते शिष्टमंडळ आहे ते सुरुवातीला शिवालय जे शिवसेना यू बी टी पक्षाचं कार्यालय आहे इथलं, या कार्यालयाकडे ज एकत्र जमणार आहेत आणि त्यानंतर या ठिकाणी एकत्रितरित्या इथून बाहेर पडणार आहेत. सध्या अनिल देसाई असतील, याशिवाय मनसेचे नेते बाळा नांदगावकर, अविनाश अभ्यंकर, याशिवाय शिवसेना पक्षाचे सचिव साईनाथ दुर्गे, सूरज चव्हाण हे या ठिकाणी दाखल झालेले आहेत. थोड्याच वेळात Uddhav Thackeray, Raj Thackeray देखील पोहोचतील, संजय राऊत देखील पोहोचतील, याशिवाय रईस शेख आहेत, शेकापचे आहेत, याशिवाय जयंत रेड्डी आहेत, ते देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत. बाराच्या सुमारास या ठिकाणाहून बारा सव्वा बाराच्या सुमारास हे सर्व शिष्टमंडळ आहे ते मंत्रालयाच्या दिशेने रवाना होईल. त्यानंतर साडेबारा वाजता मंत्रालयातील सातव्या मजल्यावर चोकलिंगम जे मुख्य निवडणूक अधिकारी आहेत राज्याचे, त्यांच्यासोबत ही बैठक असणार आहे. साडेबाराची या बैठकीनंतर ही बैठक संपवून दीड वाजता या सर्व पक्षीय शिष्टमंडळाची पत्रकार परिषद वाय बी चव्हाण सेंटर येथे असणार आहे. आणि त्यासाठी आता आपण या ठिकाणी दृश्य बघतोय, Uddhav Thackeray Uddhav Thackeray या ठिकाणी पोहोचलेले आपल्याला दृश्यांमध्ये पाहायला मिळत आहेत. मिलिंद नार्वेकर देखील आहे त्यांच्यासोबत, संजय राऊत देखील असणार आहेत, अनिल परब देखील त्यांच्यासोबत आहेत. आणि त्यामुळे आता ठाकरे गटाकडून Uddhav Thackeray पक्षप्रमुख स्वतः या ठिकाणी पोहोचलेले आहेत पक्ष कार्यालयात. थोड्याच वेळात Raj Thackeray देखील या ठिकाणी पोहोचतील, मिलिंद नार्वेकर या ठिकाणी सोबत आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे एक महत्त्वाचा आजचा हा दिवस आहे. Uddhav Thackeray या ठिकाणी पोहोचले आहेत, त्यामुळे थोड्याच वेळात सर्व हे शिष्टमंडळ आहे ते या ठिकाणी मंत्रालयाच्या दिशेने चोकलिंगम जे राज्य मुख्य निवडणूक अधिकारी आहेत त्यांची भेट घेण्यासाठी या ठिकाणी रवाना होतील. Sharad Pawar देखील या ठिकाणी पोहोचतील, Raj Thackeray असतील, याशिवाय रईस शेख आहेत, काँग्रेसकडून Balasaheb Thorat, Varsha Gaikwad आहेत, ते देखील काही वेळातच या ठिकाणी पोहोचणार आहेत. आणि त्यानंतर हे सर्व नेते एकत्रितरित्या चोकलिंगम यांची भेट घेण्यासाठी, त्यांच्यासोबत बैठक करण्यासाठी हे या ठिकाणी रवाना होतील. आता मात्र हे सर्व एक एक नेते आहेत ते यायला सुरुवात झालेली आहे. Uddhav Thackeray पोहोचलेले आहेत, काही वेळातच Raj Thackeray देखील पोहोचतील. त्यामुळे आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टीने लवकरच या तारखा आहेत त्या जाहीर होतील. जिल्हा परिषद असेल, नगर परिषद असेल, नगरपंचायत असेल, महानगरपालिकांच्या निवडणुकांच्या तारखा जाहीर होतील. अशा वेळी या निवडणुका पारदर्शक असायला हव्यात, लोकांना यावर संशय यायला नको, अशा स्थित अशा प्रकारच्या निवडणुका घ्यायला पाहिजेत आणि यासाठीचं शिष्टमंडळ हे आज भेटणार आहे. आणि त्यामुळे आजच्या सर्वपक्षीय शिष्टमंडळासाठी खरं तर ठाकरे गटाकडून देवेंद्र फडणवीस भाजपला देखील पत्र देण्यात आलं होतं. सर्वच पक्षांना या या ठिकाणी निमंत्रण देण्यात आलेलं होतं. मात्र महायुतीमधील जे पक्ष आहेत, घटक पक्ष, त्यांनी मात्र या सर्वपक्षीय शिष्टमंडळात भेट द्यायला या ठिकाणी त्यांनी होकार दर्शवलेला नाही. मात्र जे सर्वपक्षीय विरोधातील जे सर्व पक्ष आहेत ते मात्र एकत्रित येत आज ही चोकलिंगम मुख्य निवडणूक अधिकारी आहेत त्यांची भेट घेणार आहेत. त्यानंतर मुख्य निवडणूक आयुक्त दिनेश वाघमारे आहेत राज्याचे, त्यांची देखील भेट घेण्याची शक्यता आहे. असे दोन शिष्टमंडळ हे भेट घेतील. मात्र त्यामुळे आजचा दिवस याविषयी आपण जर बघितलं तर मनसे देखील या यांच्यासोबत महाविकास आघाडीच्या या सर्व घटक पक्षांसोबत मनसे देखील यात सहभागी आहे. त्यामुळे एका मुद्द्यावर तरी या सर्वांचे एकमत आपल्याला पाहायला मिळते. एकीकडे मनसे महाविकास आघाडीमध्ये येणार का, या सर्व एकत्रित निवडणुका लढणार का, अशा देखील ज्या काही चर्चा सुरू होत्या त्यात मात्र आता हा एक वाव चर्चा करण्यासाठी हा एक वाव आहे की अशा पद्धतीने एका विषयावर हे सर्व नेते एकत्रित आलेले आहेत. त्यामुळे याबाबत देखील काही आजच्या या जे काय भेट घेतल्यानंतर मविआची कदाचित बैठक देखील होण्याची शक्यता आहे. काल Sharad Pawar यांनी देखील असा सूचक संकेत आहेत ते काल त्यांच्या पक्षाच्या बैठकीत व्यक्त केलेले होते आणि त्यामुळे यावर देखील काही चर्चा होईल का हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल. मात्र या ठिकाणी साडेबाराची वेळ आहे चोकलिंगम यांच्यासोबत बैठकीची आणि त्यानुसार हे सर्व नेते आता हळूहळू शिवालय जे ठाकरेंचं पक्ष कार्यालय आहे मंत्रालयाच्या शेजारी त्या ठिकाणी आता हे सर्व का नेते आहेत ते यायला सुरुवात झाली. काँग्रेसचे नेते अद्याप आलेले नाहीत. Balasaheb Thorat या ठिकाणी येणार आहेत, Varsha Gaikwad असणार आहेत काँग्रेसकडून. खरं तर हर्षवर्धन सपकाळ जे प्रदेशाध्यक्ष आहेत ते काही कारणास्तव दिल्लीला गेलेले आहेत, त्यांच्या हायकमांडसोबत त्यांच्या काही बैठका आहेत.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.